अभिनेता सैफ अली खान याच्या राहत्या घरामध्ये त्याच्यावरती हल्ला करण्यात आलेला आहे. आताची महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण बघतोय, तर सैफ अली खानचा हा जो काही व्हिडिओ आहे तो भारत न्यूज नेटवर्कच्या हाती लागलेला आहे. ते संपूर्ण CCTV coverage Bharat न्यूजवरती आपण थेट एक्सक्लुझिव्ह बघतोय. ज्या मुलानं सैफ अली खानवरती हल्ला केलेला आहे तो चेहरा देखील समोर आलेला आहे CCTV मध्ये आणि संपूर्ण थरार हा CCTV मध्ये कैद झाला आहे. सगळ्यात आधी ही सगळी एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण भारत न्यूज नेटवर्कच्या सर्व वाहिन्यांवरती बघतोय एकाच वेळी. अभिनेता सैफ अली खानवरती राहत्या घरी हल्ला झाला आणि त्याला आता लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. सैफ अलीवरती लीलावती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर त्या ठिकाणी अभिनेत्री करीना कपूर देखील पोहोचलेली आहे. त्याच्या तब्येतीची विचारपूस ती त्या ठिकाणी करते. करीना एका शूट निमित्तानं बाहेर होती. दरम्यान आता करीना देखील सैफ